करत आहे ग बस.
गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि. रे तिने जन्मला सा विधाता.
सुप्रभात मित्रांनो, तर स्वागत आहे तुमच्या माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा ब्लॉग गावाकडचा पहिला ब्लॉग आहे माझा आणि मी आज तुम्हाला कुठे घेऊन चाललो माहिती आहे का? नदीकडे घेऊन चाललो आणि माझ्या शेताकडे घेऊन चाललो. तर चला नक्की शेवटपर्यंत नक्की हा बघा ब्लॉग. तर गावाकडे बघा किती भारी वातावरण झालंय. हे मला सकाळ सकाळी रोज बघायला मिळतं बरं का, डोंगर वरून धुकं येतं. आता पावसाची एवढ्या सर येऊन गेले, पाय जायचं नव्हतं, मोटरसायकलवर जायचं होतं, पण आजी आत्या पण निघाल्या आमच्यासोबत, त्याच्यामुळं आम्ही डायरेक्ट तिघं जण डायरेक्ट त्यांच्या मागं मागं हळूहळू पाय पाय चाललोय. शेताकडे जायचं म्हटलं तर गाडीवर जाण्याची मजा वेगळी आणि पाय पाय जाण्याची वेगळी, त्याच्यापेक्षा जास्त आहे. ही माझी छोटी बहीण आहे आणि ही तिच्यापेक्षा छोटी बहीण आहे. सगळे म्हणतात ही माझ्यापेक्षा मोठी आहे, तर आज मी सांगतो ब्लॉगमध्ये ही माझ्यापेक्षा लहान आहे आणि सगळ्यात छोटी बहीण आहे माझीवाली. आणि माझी एक अजून एक मोठी आहे, ती तिचं लग्न झालं आहे आणि मी दोन नंबरला आहे, ही तीन नंबरला, आणि हीच कीर्तनकार हीच कीर्तन करते. पुढे गेल्यावर आपण हिला काहीतरी गाणं बिणं म्हणायला लावू. आणि परत बोल. आणि तू ग शाळे शाळेतून आल्या ते. हीच ती वाट आहे जी म्हणजे पूर्ण नेचर आहे. आता इथून बघू शकता हे झाड सगळे हे माझ्या आजोबांनी लावले, माझ्या आजोबांनी, आजीने, मम्मीने, पप्पांनी, त्यांनी सगळ्यांनी हे झाडे लावले. ती ते सगळे आंब्याचे झाडे लावले ते. आणि ह्या आंब्याचे झाडे सगळे कलंब्याचे आंबे आहेत आणि खूप रसाचे आंबे आहेत, त्याच्यामुळे आंब्यांची इकडे काहीच कमी नाही. आता हे झाड झाडांची उंची पर्यंतच आहे, पण ह्या वर्षी त्यांना झाडे आंबे आले होते, पण वाटतं जास्त आंबे नव्हते आले. पण ह्या पुढल्या वर्षी शक्यतो त्यांना खूप आंबे येणार आहेत आणि पुढल्या वर्षी नक्की माझ्या इकडे आंबे खायला या. जेव्हा माझ्या एक भारी आमचं म्हणजे घराच्या बाजूलाच सॉरी घराच्या बाजूलाच आमचा रस्ता आहे, घराच्या मागूनच आमचा रस्ता जातोय, एवढा एक रस्ता डांबरीला जातोय, त्याच्यामुळं इकडं गाडी च्या फोर व्हीलर टू व्हीलर आरामात येतात ती. फक्त पावसाळी थोडासा त्रास होतो, पण मग काय नाही, आता सगळं झाली. इकडं आम्ही जास्त करून फोर व्हीलर आणत नाही, उन्हाळ्याची वेळ जास्त करून फोर व्हीलर आणतो, जेव्हा पूर्ण फॅमिली येते तेव्हा फक्त आणतो. तर घराच्या बाजूलाच हे ऊस आहे आणि आमचे असं आहे की घरात शेती जिथं आहे तिथंच आमचं घर आहे, असं नाही का शेतीच्या भरपूर लांब घर आहे. त्याच्यामुळे इथं बघा, इथं हे आमचं घर आणि इथं बाजूलाच ऊस, ऊसाची शेती, समोर पण ऊसाची शेती, तिकडे पण ऊसाची शेती आहे. आणि घराच्या पुढे किती भारी भारी आंबे लावले ते बाबांना त्यांनी तेव्हा लावले आणि आज आम्हाला त्यांचे फळ मिळतात. म्हणजे आम आम्ही आंबे खाऊ शकू राहिले ती त्यांच्यासाठी नक्कीच तुम्ही माझ्या इकडे आंबे खायला या. आंब्या बनवलाय तो पण ब्लॉग नक्की बघा. आता आपण काय करू माहिती आहे, आता आम्ही तुम्हाला मी तिकडं म्हणजे नदीकडे घेऊन जातो, जिकडून आम्ही पाईपलाईन आणले घरापर्यंत नेले, इकडची शेती त्या पाईपलाईनवर चालली, तर ती तुम्हाला मी नदी दाखवतो. आता नदीला पाणी किती चालू आहे माहीत नाही, मी गेलोच नाही, मी खूप दिवसापासून गेलोच नाही. तर आता आम्ही मी ही सगळी जणं तिकडे नदीकडे जाणार. आजी नाते अजून आल्याच नाही, ते कुठेतरी बसलेत वाटतं रस्त्यांना, त्यांना कोणी भेटलं असेल मग बोलत बोलत येतात. तुम्हाला तर माहिती आहे आम्ही स्वतः फास्ट फास्ट आलो. तर आता आम्ही आपण डायरेक्ट तिकडे जाऊ. तर आम्ही आता इकडं माझ्या श शेताकडे म्हणजे इकडं नदीकडचं जो शेती आहे ना तिकडं आलो आहे. हे बघू शकता, हे आमची शेती आहे. हे इथं पण आम्ही ऊस लावलाय. तेवढ्यात एक साप निघालता, ती तिनं ताईने बघितलं, आम्ही पण बघितलं, पण मला काही घेता नाही आला. जाऊ द्या मरू द्या, मस्ती नाही करायची काय, कारण थोडासा ताप पण ऊन पण पडून राहिलं आहे आणि त्याच्यामुळं ऊन उन्हामुळे जरा साप बाहेर निघतात ना, पाणी पडलं आहे ना त्याच्यामुळं ऊन पण पडलं आहे, गरमीमुळे जमीन गरम होते, त्याच्यामुळं थोडे साप बाहेर निघतात. त्याच्यामुळे आम्ही सगळे पायाकडे बघून चाललोय काळजीने. तुम्हाला आवाज येत असेल की नाही, <clears throat> ही कुरकुंडी नदी आहे, या नदीचं नाव आहे कुरकुंडी. आणि इथून वरती गेल्यावरती ब बलटन धरण आहे, म्हणजे इकडून वरती एक धरण आहे, आंबी धरणावरून पाणी इकडे येते. ही नदी मुळा नदीला जाऊन मिळते. तर ह्याच नदीतून आम्ही आमच्यावाली मोटर घरापर्यंत जायला गेले. तुम्हाला मी खाली जाऊन दाखवतो आमची मोटर खाली. आमची ही जमीन आहे, म्हणजे मी इथं जे उभं आहे इथून तर तिथपर्यंत जे आमचं ऊस आहे तिथून इथून सगळी जमीन आपलीच आहे. त्याच्या मोटरचा पाईप आमच्यावाला, आणि इथं बॉक्स आहे मोटर चालू करायचा, आणि इथं आमच्यावाली एक मोटर आहे. आणि बाकी हिला ए डी पी आहे ना, ही वैयक्तिक आहे. एवढे चार पाच मोटर आहेत ना, तर त्यांच्या मिळते निमित्त काढले ई डी पी, तर त्याच्यामुळं लायटिंगला काही प्रॉब्लेम येत नाही जास्त आम्हाला. ही नदी आहे कुरकुंडी नदी, या नदीचं नाव आहे. आमची मोटर आम्ही सगळे पाण्यामध्ये चाललो आहे. मला जरा थोडा पाण्याची मजा घेऊ. आणि खाली जरा दगडे त्याच्यामुळे गेले, सांगितलं पायवरती कारण जरा हळूहळू या. आम्ही थोडा अर्ध्या रस्त्यापर्यंत चालू आहे. झालं या यायचं ना,
पडशील जा.
नाही जरा भीती वाटते पडायची. चले ठीक आहे, आम्ही करू तिकडे जाऊ. चला इकडे जरा खोलले त्याच्यामुळे त्या साईडला जातो आम्ही.
पुढे चष्मा काढ. हिरोळा ये बघ केवढं.
खरंच पाण्या झालाची मजा आहे की. चालू आम्ही.
बाबा ते हिरोळा.
सप्पा तू कॉमेडी करू नका, जोक मारू नको उगाच. इकडे खेकडा भरपूर असतात बरं का, चिंबोरी खेकडा जास्त असतात, त्यामुळे बरेच लोक इकडे खेकडा खायला येतात, खे खेकडा पकडायला येतात.
मी जरा पुढच्या साईडला चालू आहे. तिकडे जरा नदी जरा मोकळी आणि लांबलचक पण आहे.
हा.
सगळ्यांनी चपला विपला सगळ्या तिकडेच काढून ठेवल्या त्या साईडला.
आम्ही फार खाली गेला पण नदी तो घासाडे चालला आम्हाला.
मग आम्ही इकडे चाललो जरा. इकडं किती भारी वाटतंय नदीमध्ये, एकच नंबर, म्हणजे कोणीच नाही, एकदम शांत शांत वाटतंय. खरंच फिरायची मजा तर वेगळीच असते.
व्हिडिओ काय फार डोक्यात आहे रे.
हे शांत बस ना.
हा.
इकडे एकदम भारी भारी वाटतंय, एकदम शांत वाटतंय, कोणीच नाही जवळजवळ आसपास कोणीच नाही, एकदम शांत आहे.
वर नाही, खालीच आहे अजून.
दुपारची वेळ आहे आणि आम्ही मस्त नदीमध्ये एन्जॉय करतोय. इथं म्हणजे इथं जरा पाणी जरा शांत आहे आणि इथं लोक पण कोणीच नाही, नाही का, फक्त आम्ही तिघा सोडून कोणीच नाही आणि ते आमचीच मस्तीच चालले.
बरं. हा, अरबी समुद्र, अरबी समुद्र.
अरबी समुद्र दिसला का? हा अरबी समुद्र
इथं आमची मस्ती चालू.
द्यायचं ना तुम्हाला? चला
तुला भिजू का सगळे भाऊ?
हा तुला बरोबर वाजेल धरून ग बस.
बुचकाळू का तुला पाण्यात? ए, खाली फोन झाला.
सपा तो आले प्राणी याच्यात राहतात का नाही?
आम्हाला फोन नाही येत.
आम्ही फक्त नदीमधून फक्त चालू राहिलो बस. कारण ऍक्च्युली असं नाही का, नदी एकदम गुडघ्यापर्यंतच आहे आणि पुढं जरा आतमध्ये, त्याच्यामुळे इकडून आम्ही कडा काडाना चालू राहिले आणि एकदम पूर्ण पूर्ण एकदम स्वच्छ पाणी, खाली पूर्ण पूर्ण दिसतंय, त्याच्यामुळे एकदम भारी वाटतं चालायला.
सांभाळ सांभाळ दसरा जीव तुझा धोक्यात.
गरम पाणी थंड पाणी, गरम पाणी थंड पाणी असं प्यायला लागू राहिले. तर जरा इथं मध्ये जरा खोल आहे, त्यामुळे तिकडं आम्ही काय जात नाही, मग रिटर्न आम्ही पुढे चाललो.
बा तर मी बोलले त्या कट करा बरं का.
हां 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 हा ना.
हा कशा मधून आण.
शेवाळ शेवाळ आहे बरं का नदीमध्ये, तुम्हाला दिसत जातं शेवाळ आहे. मित्रांनो मी एवढा एवढ्यात नाही का म्हटलं जाम साप जाम घाबरले, मग ते व्हिडिओ मध्ये घेतलंच नाही, पण आता जरा पाचशे झाली. आता घाबरलेच नाही, नाही पाचशे झाली ना, मग स्वप्न जाम घाबरले होते माहिती का जोरात. मित्रांनो आता एवढे फोटोशूट केलेत ना, एवढे फोटोशूट केले, माझा फोन भरला माहिती का पोरींचा फोटो फोटो काढून. तर आता मी इथं नदीकाठी बसणार आहे आणि मी ताई आहे ना ती माझ्या कीर्तनकार आहे, जे इकडं खूप फेमस आहे, बऱ्याच लोकांना माहिती आहे. माझ्या माझ्या सगळ्या फॅमिलीला, म्हणजे जे ब्लॉग बघतात माझ्या फॅमिलीवाले त्यांना सगळ्यांना माहिती आहे. भरपूर लोकांना अकोल्या भागामध्ये ही खूप फेमस आहे, त्याच्यामुळे आपण तिच्याकडून एक छत्रपती शिवाजी महाराजांचं गीत गाऊन घेऊ. तर चला नक्की तिचं गीत आहे.
परवान केली दुधाची तुझ्या जिजाग, परवान केली दुधाची तुझ्या जिजाग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग. धन्य धन्य तुझी जाई माता रे, तिने जन्मला सा विधाता, भल्या भल्याची घेतली त्याने अशी मजा गे, भल्या भल्याची घेतली त्याने अशी मजा गे. झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा गे, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा गे. गणनायकाय गणदेवताय गणारक्षाय धीमहि, गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि, गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि, एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि, गजेशानाय भालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि, गानचतुराय गानप्राणाय गानातरात्मने, गाणोस्तुकाय गानमत्ताय गाणोस्तुकमनसे, गुरुपूजिताय गुरुदेवताय गुरुकुलस्थायिने, गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे, गुरुदैत्यगलक्षेत्रे गुरुधर्म सदाराध्याय, गुरुपुत्र परित्रात्रे गुरुपाखंड खंडकाय, गीतसाराय गीततत्वाय गीतगोताय धीमहि, गूढगुल्फाय गंधमत्ताय गोजयप्रदाय धीमहि, गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि, एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि, गजेशानाय भालचंद्राय. धारेवर रयतेसाठी प्राण झेलिले आपल्या निधड्या छातीवर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
मला हिचा आवाज कसा वाटला सांगा. तुम्हाला आवडला असेल तर कमेंट्समध्ये नक्की हिच्यासाठी एक मेसेज करा, माझ्यासाठी एक मेसेज करा. आणि आतापर्यंत तुम्ही ब्लॉग पाहिला, आता मी इथंच ब्लॉग एंड करतोय कारण खूप पाऊस आला आणि माझी बॅटरी पण लो झाली. तर आम्ही आता डायरेक्ट घरी चाललोय. पप्पांनी कॉल केला कुठे येते, म्हटलं आम्ही आहे मोटरीकडे. पप्पा बोलले पाऊस येतील लवकर या, त्याच्यामुळे आम्ही आता घरी चाललोय. आम्ही बोट वगैरे तिकडेच काढून ठेवले होते, तर आम्ही नदी क्रॉस करून तिकडे निघून जाणार. तर नक्की आमची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, माझी शेती तुम्हाला कशी वाटली, घराची व्हिडिओ मी टाकणार आहे, घराची घ घर आमचं तुम्हाला कसं वाटलं तर नक्की आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. नक्की ब्लॉग कसा तुम्हाला पुढचा ब्लॉग कसा हवा हे नक्की आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आणि याचा आवाज कसा वाटला नक्की सांगा. Bye bye, tata, bye bye bye. केला नसेल माझ्या चॅनल त्यांनी नक्की सबस्क्राईब करून टाका. आणि आता पाऊस आला तर मी बाय बाय बाय.